हॅलो मित्रांनो, हाय बघा मी कुठं आलोय. हिंडायचं कुंकड बी आपलं. हे बघा कसं भयान वातावरण इकडं. हे बघा, इकडं आलोय मी. आता किती वाजले? जांभळं बी बघा म्हणलं, पण जांभळं काही दिसत नाही याला. हे बघा, जांभळं आहे का नाही जांभळं? हे बघा कसं भयान वातावरण आहे मित्रांनो इकडे. आलोय मी इकडं आता. बघू जांभळं वरती जाऊन, चला. जांभळच नाही इथलं कधी. बघा कसं वातावरण इकडं. जांभळच नाही, चला जाऊ दे. चला मित्रांनो, येतो. भयान वातावरण इकडं. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी, असं जंगला जुंगलात हिंडावं लागत आहे. चला समोर जाऊ आता. अशा याच्यात काही निघू शकतो.
साप गिप काही असू शकते अशा, लय सांभाळून चालावं लागतं मित्रांनो. चला तर मग जाऊया समोर. जांभळी काही दिसत नाही ते. चला, हे बघा, वरती चाललोय आता. चला मित्रांनो, वरती जातो. हे बघा, आलो वरती मी आता. तर थोडं इकडे जाऊन बघू, आहे का जांभळ एखादी. दिसते ती खरी, तिला काही आहे का नाही काय माहित जांभळ वगैरे. आभाळ पण आलेलं आहे. हे बघा, ही एक जांभळ इथं, पण हिला काही आहे की नाही काय माहित, बघावं लागणार. पण तिकडूनच काय पण पलीकडून इथं पण खाली उतरून जावं लागणार आहे मित्रांनो. हिला दिसते जांभळं, हिला आहे, हिला आहे. चला तर मित्रांनो, हे बघा जांभळ, हे राय जांभळ म्हणते याला. काय म्हणते? राय जांभळ. खायला एकदम गोड राहतात, खायला एकदम गोड राहतात. हे बघा, टप्पू जांभळ. सिटीला विकत घ्यावं लागते ते, इथं फुकटात भेटते आम्हाला खायला डेली. चला, पन्नी काढतो मी आता वर, तुम्ही चालू राहता, असं बघत राहा तुम्ही. हे बघा कशी जांभळं सापडायली. हे बघा, आलो खाली मी आता. जांभळ भली मोठी. वरती जायचं भी वाटतं मित्रांनो. जांभळीचं झाड लय ठिसूळ राहतं, त्याच्यामुळं खालची खालची चिचणं चालू आहे. हे बघा कशी पडलेली आहे खाली, हे बघा. हे बघा. बघा किती जांभळं सापडले मित्रांनो. वरती जायचं काम नाही आणि कुठंच जायचं काम नाही. किती जांभळं आहे. निघायचा एखादा बाबू. अशा वातावरणात काही सांगता येत नाही मित्रांनो. चला मित्रांनो, बघा कशी जांभळी, टपुरे टपुरे.
हे बघा मित्रांनो, अजून तर लई मोठी याची बाकी आहेत. आता इकडं जायचंय. भरपूर जांभळे म्हणून सोक्त खायचे आज. राय जांभळे मित्रांनो, सिटीला 50 आणि 60 रुपये किलो राहते, इथं फुकटात येत आम्हाला बघा. हे बघा केवढं जांभळ मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कसे जांभळं पडलेले आहेत.
भरपूर जांभळे आहेत. हे वरती पण आहे अजूनही. भयांना आता किती वाजलेत? आता 7 वाजलेत. ओके, बाय मित्र. काय खरं नाही मित्रांनो, जांभळाच्या नादात सापच आला होता. अरे हा, काहीच खरं नाही. वाचलो आज, काहीतरी उपकार म्हणा. कसं तरी पळत सुटलो तिथून. हे पहा, हे बांधा जंगली भाग आहे इकडे. हे इकडे ओढ आहे इथं, म्हणजे नदी, नदी छोटी. अवघड आहे, आलो आता गाडीजवळ. अवघड आहे. हे बघा मित्रांनो, आलो आता गाडी इथं उभी केली मी. लगेच तिकडे गेलो त्या त्या झाडाच्या पाठीमागे तिकडे लगे एकदम कडीला तिकडे गेलो होतो. अवघड आहे, काहीच खरं नव्हतं. सगळा ह्या टप्पू आपल्या अंगठ्या इतका होता साप, झाड जुडले. चला मित्रांनो, बाय करतो आता नंतर.